करताना आपण जसे जसे अधिकाधिक खोलवर जाऊ, तसे तसे आपल्याला ग्रीक तत्वज्ञ हिरॅक्लिटस याची "Change is the only constant" ही उक्ती वरचेवर पटायला लागते. माणसाच्या राहणीमानात बदल, त्याच्या विचारसरणीत बदल, गरजात बदल, समाज रचनेत बदल, संस्कृतीत बदल, अहो इतकंच काय तर त्याच्या शरीरासारख्या मूलभूत गोष्टीत सुद्धा बदल. पण कुठेतरी आपल्याला हेही जाणवतं की एक अशी अचल शाश्वत गोष्ट आहे जी सातत्याने आपल्या सोबत प्रवास करत आली आहे, अगदी आपल्याला हे मानवी रूप मिळण्याच्याही अगोदरपासून. किंबहुना तिचीच कास धरून आपण ही वाटचाल करू शकलो आहोत. पोथी पढ पढ जग मुआ, पंडित भया न कोय, ढाई आखर प्रेम का, पढे सो पंडित होय. बरोबर, ती गोष्ट म्हणजेच प्रेम. नमस्कार, मी अनिष उपेंद्र बेल्लुरकर विषय मांडतोय ही दुनिया अडीच अक्षरांची. जसा जसा मानवाच्या बुद्धीचा विकास होऊ लागला, तशी तशी प्रेमाची तात्विक विवेचने होऊ लागली. जगाच्या पाठीवरील प्रत्येक संस्कृतीत प्रेमाचा आपला एक वेगळा अर्थ निघू लागला. ग्रीक संस्कृतीत प्रेमाचे इरोस, फिलिया, अगापे आणि स्टॉर्ज असे प्रकार सांगितले. चीनी ताओइझम सांगते की यिन म्हणजेच स्त्रीत्व आणि यांग म्हणजेच पुरुषत्व यांची परस्पर पूरकता आणि संतुलन हेच शाश्वत प्रेमाचं रहस्य. जॅपनीज तत्वज्ञानातील वाबी साबी ही संकल्पना सांगते की परिपूर्ण नात्यापेक्षा खरं तर अपूर्णतेत किंवा उणीवांमध्ये खरे सौंदर्य लपलेले असते. ग्रीक तत्वज्ञ प्लेटो याच्या सिम्पोजियम या ग्रंथातील लॅडर ऑफ लव्ह म्हणजेच प्रेमाची सात स्तरीय प्रगती असेल, कालिदासांच्या मेघदूतातील यक्षाने त्याच्या पत्नीला पाठवलेली मेघरूपी पत्रे असतील किंवा डांटेच्या डिवाइन कॉमेडीमधील इन्फर्नो, पार्जिटोरिओ आणि पॅराडिसो यातील प्रेमाचे वेगवेगळे स्वरूप असतील, लिओ टॉल्स्टॉयचं ॲना कॅरेनिना असेल किंवा मग शेक्सपियरचंच रोमिओ अँड ज्युलिएट. प्रेमामुळे थोर असं साहित्य सुद्धा निर्मिलं गेलं. पण मला असं वाटतं की हा विषय फक्त प्रेमापुरताच मर्यादित, संकुचित आणि उथळ नाहीये. याची व्याप्ती आणि ह्याची खोली अजून जास्त आहे. सुफी परंपरा जशी दिलकशी ते मौत अशी सात स्तरीय प्रेमाची वाटचाल सांगते, तशीच सुफी परंपरा देवप्राप्तीसाठी तलाश ते फना आणि बका हा सुद्धा सात स्तरीय प्रवास सांगते, ज्यात शेवटी माणूस स्वत्व देखील विसरून देवाशी एकरूप होतो. प्रेम गली अति साकरी, तामे दो न समाय, जब मैं था तब हरी नहीं, अब हरी है मैं नाही, असं जेव्हा संत कबीर म्हणतात तेव्हा मला वाटतं की ही दुनिया भक्ती ह्याही अडीच अक्षरांची आहे. रोमन तत्वज्ञानातील व्हीनस आणि क्युपिड असतील किंवा ग्रीक तत्वज्ञानातील ॲफ्रोडाईट आणि इरोस, इजिप्तमधील हॅथॉर आणि इसिस असतील किंवा मग आफ्रिकेतील ओशून असेल किंवा आपल्या भारतातलेच कामदेव आणि रती, ह्या दुनियेत प्रेमाचे देवही झाले तर काहींनी देवावर प्रेम करण्यालाच दुनिया मानले.
मीरेला तिची दुनिया कृष्ण ह्या अडीच अक्षरात दिसली आणि खचितच त्या कृष्णाला देखील त्याची दुनिया प्रेम ह्या अडीच अक्षरात राधेच्या स्वरूपात आणि भक्त ह्या अडीच अक्षरात मीरेच्या स्वरूपात दिसली असणार. जेव्हा मला समाज प्रतिष्ठेपायी नाईलाजाने नवजात कर्णाला नदीत वाहवून देणारी कुंती दिसते किंवा मातृभूमीच्या प्रेमाकरिता कौटुंबिक आणि सांसारिक प्रेमाला तिलांजली देणारे भगतसिंह दिसतात, तेव्हा मला कर्तव्य आणि कर्तृत्वासाठी केलेल्या ह्या प्रेमाच्या त्यागाचेही महत्त्व कळते आणि असे वाटते की ही दुनिया त्याग ह्याही अडीच अक्षरांची आहे. सावरकरांच्या समाजप्रबोधक लेखांवर झालेली टीका असेल किंवा मग महात्मा फुलेंच्या स्त्रियांसाठीच्या शाळांना झालेला विरोध, पण अजाण विरोधकांच्या दुनियेतील द्वेष आणि क्लेश ही अडीच अडीच अक्षरे काढून त्यांनी बुद्धी या अडीच अक्षरी अवजाराच्या माध्यमाने त्यांच्या आयुष्यात ज्ञान ही अडीच अक्षरे पेरली. कलिंगच्या युद्धात झालेला भयंकर रक्तपात पाहून सम्राट अशोकाने अहिंसेचा मार्ग निवडून बौद्ध धर्म स्वीकारला. त्याच्या दुनियेतील युद्ध या अडीच अक्षरांपासून बुद्ध या अडीच अक्षरांपर्यंतचा प्रवास सुद्धा मला महत्त्वाचा वाटतो. धर्मांध राजवटींनी जबरदस्तीने केलेली लोकांची धर्मांतरे मला दिसतात. मला 150 वर्षे गुलामगिरी सहन करून <clears throat> तोडलेली पारतंत्र्याची ती बेडी दिसते किंवा आत्ताच्या काळात समाजाने घातलेली जात, धर्म, वर्ण इतकंच काय तर लिंगांचीही तुटलेली बंधने दिसतात. तेव्हा मला वाटतं की प्रेम हे देवावर असेल, देशावर असेल किंवा मग देहावर, त्याला मुक्त ह्या अडीच अक्षरांची जोड असल्याखेरीज काही अर्थ नाही. सोमालिया, काँगो, सुदान ह्यासारख्या देशातील हलाखीची परिस्थिती पाहिली ना, तर त्यांच्या दुनियेतील अन्न आणि अर्थ ह्या अडीच अडीच अक्षरांचे महत्त्व कळतं. अहो, धर्म ह्या अडीच अक्षरांनाच दुनिया मानणाऱ्या युधिष्ठिराच्या आयुष्यात जेव्हा द्यूत आणि मद्य ह्यासारखी अडीच अक्षरे घुसली तेव्हा महाभारत घडल्या वाचून राहिले. भीमसेन जोशी, वसंतराव देशपांडे ह्यासारख्यांनी स्वर ह्या अडीच अक्षरांना आयुष्यभर पूजले, तर पु ल देशपांडे, कुसुमाग्रज यासारख्यांनी शब्द ह्या अडीच अक्षरांवर आपली दुनिया ओवाळली. आनंदून खुलणारे हास्य देखील अडीच अक्षरी आणि दुःखात ढळणारे अश्रू देखील अडीच अक्षरी. तो सूर्य देखील अडीच अक्षरी आणि ही पृथ्वी सुद्धा अडीच अक्षरी. म्हणजे बघा, फक्त अलंकारिकच नाही तर शब्दशः अर्थाने सुद्धा ही दुनिया अडीच अक्षरांची होते. अशी ही सारी प्रेमामागे दडून दुर्लक्षित झालेली अनेक अडीच अक्षरे प्रेमा इतकीच किंबहुना प्रेमाहूनही जास्त आपली दुनिया व्यापतात. अगदी अथपासून इतीपर्यंत प्रत्येक क्षण अडीच अक्षरी. म्हणजेच जन्म घेतल्यानंतर टाहो फोडत घेतलेला पहिला श्वास आणि मृत्यू समयी ही दुनिया सोडून गेलेले प्राण आणि ही दुनिया सोडून गेल्यानंतरही न सुटलेले मोक्ष किंवा नरक, सारच काही अडीच अक्षरी. धन्यवाद.
खूपच.